काय बोलू तुम्हाला मी, असं प्रेम या जगात आता तरी कोणाला मिळणं हे अवघड नाही तर मी म्हणेन अशक्य आहे. आणि हे प्रेम पैशाने नाही विकता येत आणि विकले घेता जाऊ शकत. मला भाजपच्या लोकांना सांगायचंय, मिंद्यांना सांगायचंय की भले तुमच्याकडे पैसे खूप असतील, खोक्याने असतील, पण माझी संपत्ती बघा कशी आहे, ही माझी संपत्ती आहे. आणि मी खूप उशिरा आलोय त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पहिल्या प्रथम राजू दादांना मी खास धन्यवाद देतोय. आणि मला कल्पना आहे की तुम्ही खूप तयारी केली होती, पण आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे आला. मी आमच्याकडे नाही म्हणत, आपल्याकडे. राजू दादा तुम्ही सुद्धा आपल्यामध्येच आहात आणि याची भरपाई मी केल्याशिवाय राहणार नाही. मी मी म्हणजे काय भाजपवाला नाहीये, वापरा आणि फेकावाला नाही. जो संघर्षाच्या काळात, संकटात आणि लढताना जो सोबत राहतो त्याला मी माझ्याकडून कधीही अंतर देत नाही, देऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला तुमची जबाबदारी मी घेतोय. हल्ली काय झालंय, बरेच दिवस झाले, एक पाच वर्षापूर्वी अचानक मुख्यमंत्री व्हावं लागलं मला. खरं अनेक जण मला विचारतात की तुम्ही राजकारणामधले नाहीत. म्हटलं मी नाहीच आहे राजकारणामधला, मी कलाकार आहे, कलावंत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फोटोग्राफी मी करतो किंवा करत होतो, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर हे जरा खाली बसून घ्या, म्हणजे पाठच्याने दिसेल. हां ठीक आहे, धन्यवाद. माझी फोटोग्राफी बंद झाली होती. आज बऱ्याच दिवसांनंतर मला फोटोग्राफी करण्याची संधी मिळाली. तुम्ही म्हणाल हे बरं आहे, आम्हाला इकडे बसवून ठेवलात आणि स्वतः फोटोग्राफी करत बसलात. फोटोग्राफी करत बसलो नव्हतो, फोटोग्राफी करत उभाच होतो, आणि ते सुद्धा हेलिकॉप्टरच्या बाजूला. एक व्हिडिओ सध्या आजच मी काढलाय. बऱ्याच दिवसांनी फोटोग्राफी करण्याचा योग निवडणूक आयोगाने मला दिला, त्याच्याबद्दल मी निवडणूक आयोगाला धन्यवाद देतोय. कारण पहिल्या सभेला उतरलो पहिल्या सभेला उतरलो हेलिकॉप्टरमधून, एकदम आठ दहा जण असे उभे. म्हटलं काय नाही बॅग तपासायची. म्हटलं तपासा, काय तपासायचे. आणि तो मी व्हिडिओ स्वतःच काढला. आणि मग मी त्यांना विचारलं की तुम्ही माझी बॅग तपासताय हरकत नाही, मी शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे हे तुम्हाला माहिती असेल नसेल तरी सुद्धा मी या देशाचा नागरिक आहे, त्याच्यामुळे जसं सगळ्यांना कायदा तोच मला पण आहे, माझी बॅग जरूर तपासा. अगदी हेलिकॉप्टरच्या पेट्रोलच्या टाकीत आत हात घालून बघायचं ते बघा, सगळीकडे बघा. पण म्हटलं जशी माझ्या बॅगेची सामानाची तपासणी करता आहात तसं मोदी, शहा, मिंदे, अजितदादा, देवेंद्र यांच्या बॅगेची तपासणी करण्याचं धाडस तुमच्यात आहे का? कारण आम्हाला कडेकोट सगळं असतं, आचारसंहिता म्हणजे आचारसंहिता म्हणजे आचारसंहिता, आणि मी मानतो ती, मी काय तिच्या विरुद्ध नाही. म्हणजे आज जे मी बोलतोय हे माझी बॅग तपासली त्या रागातून बोलत नाहीये, पण कायदा जो मला आहे तोच भाजपच्या प्रचारकांना सुद्धा आहे, नरेंद्र मोदींना सुद्धा आहे. कारण मोदी हे पंतप्रधान म्हणून जर का भाजपच्या प्रचाराला येणार असतील तर त्यांनी माझ्या उन्मेषदादाच्या प्रचाराला, वैशुताईच्या प्रचाराला सुद्धा आलंच पाहिजे. कारण मला माहिती आहे, मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली शिवाजी पार्कवरती तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने घेतली आणि संविधानाला स्मरून संविधान हातात ठेवून घेतली. त्या शपथेमध्ये असं लिहिलंय जे पंतप्रधानापासून मुख्यमंत्री मंत्र्यापर्यंत सगळ्यांना सारखं असतं, मुख्यमंत्री म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून घटनेनुसार जे काय आहे ते मी मानेन, मी कोणाशी भेदभाव करणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा की तुम्ही जेव्हा निवडून गेलात आणि दिल्लीत बसलात तेव्हा देशाचे पंतप्रधान म्हणून बसलेले आहात, भाजपचे पंतप्रधान म्हणून नाही. भाजपचे पंतप्रधान असाल तर गुजरातला जाऊन भाजपच्या कार्यालयात बसा. पंतप्रधान आल्यानंतर सगळे कडक सॅल्यूट होतात, नाकाबंदी होते, रस्ते बंद होतात, माता भगिनी त्यांना खोळंबून ठेवलं जातं. मुंबईमध्ये सुद्धा, जरा थांब रे, मुंबईमध्ये सुद्धा रोड शो करताना संपूर्ण कडेकोट बंद बसतं. मग तिकडे कुठे गेली तुमची आचारसंहिता? काय तपासताय तुम्ही? म्हणून मी आज जाहीररित्या सांगतोय, माझी बॅग रोज तपासा, किंवा पाहिजे तर माझी बॅग तुम्हीच माझ्याबरोबर घेऊन चला, मला उलटं बरं होईल, कारण माझ्या पुढे पाठी बॅग घेऊन जाणारे कोणी नाहीयेत. तर ती भूमिका तुम्ही करा, मला एक ओझं कमी होईल. पण जशी माझी बॅग तपासताय तशी मोदी, शहा, मिंदे, देवेंद्र, अजित पवार यांची सुद्धा बॅग तुम्ही तपासलीच पाहिजे. असतील ते कोणी असतील, पण जसं मी प्रचाराला माझ्या उमेदवारांसाठी फिरतोय तसं ते जर का फिरत असतील तर ते सुद्धा बॅगेतनं पैसे नेणं जाणं त्यांचं चाललं नसेल कशावरून. आणि विशेष म्हणजे मोदी आणि शहा यांच्या बॅगा इकडे येताना तपासाच, पण महाराष्ट्रातून जाताना जास्त तपासा, कारण महाराष्ट्र लुटून ते गुजरातला नेत आहेत.
त्याच्यामुळे जाताना बॅग तपासा त्यांची, अगदी खिसे पाकिट सगळं तपासा. काय चाललंय काय? तुम्ही काय हम करसो कायदा आणि आम्ही आपले असेच बसलोत काय गांडुळं म्हणून? हे नाही चालणार याच्या पुढे. म्हणून मी जसं त्या तपास अधिकाऱ्याला विचारलं तसं तुम्हाला सुद्धा उद्या कुठे रस्त्यात अडवलं तर तुम्ही सुद्धा त्याचं ओळखपत्र, तो कुठे नोकरीला आहे त्याचं अपॉइंटमेंट लेटर, त्याचे खिसे, कारण ते तुमचे खिसे तपासतात, त्यांचे पण खिसे, कारण काय काय सांगावं, वर्गणी म्हणून काहीतरी काढलं पण असेल त्यांनी. तर ही तपासणी करण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये हा एकतर्फी असत नाही. जर मतदार सरकार ठरवत असेल तर ते सरकार ठरवताना जशी तपासणी मतदाराची होते तसं मतदार सुद्धा मत त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याची तपासणी करू शकतो. हा या देशाचा कायदा असलाच पाहिजे. ही दे-, ह्या देशाची लोकशाही आहे. की आनंदी आनंद आहे. मुद्दे काय विचारलं तर मुद्दे काहीच नाही, तेच आहे सिंचनाचे प्रकल्प. किती वर्ष झाली? एक वर्ष झाली. मधल्या काळामध्ये आपण सगळे एकत्र होतो भाजपासोबत, भाजपचे खासदार झाले, बाकीकडे सगळे त्रिफळाचीत झाले, पण इकडे निवडून आले. काही ठिकाणी जे निवडून आले ते जर का आले नसते त्याही वेळेला तू आपण जर का सगळे जाग-, जागृतपणाने काम केलं असतं तर आज हे नतद्रष्ट सरकार केंद्रात बसलं नसतं आणि केंद्रात उड-, उडवल्यानंतर आपण इथलं कधीच उडवलं असतं. पण बेकायदा चालले, घटना बाह्य चालले. अडीच वर्ष झाली या घटनेला. आपण सर्वोच्च न्यायालयात गेलो, तीन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश निवृत्त झाले सुद्धा अजूनही कोर्ट चालूच आहे, शांततेमध्ये कोर्ट चालू आहे. तीन न्यायाधीश, आताचे न्यायमूर्ती होते चंद्रचूड साहेब, उत्तम प्रवचनकार, अगदी कायद्यावरती कोणाला प्रवचन पाहिजे असेल तर भाषणं जोडायला मस्त माणूस आहे, भाषणावरून सगळ्यांना जोडतात पण निर्णयच देत नाहीत, काय उपयोग आहे त्याचा? आणि गेल्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं, मी प्रत्येकाच्या श्रद्धास्थानाला मानतो, मी त्यांचा अपमान नाही करू इच्छित, पण त्यांनी सांगितलं की तो राम मंदिराचा निर्णय घेताना काय करावं कळत नव्हतं, मग मी यमाई देवीला गेलो आणि तिने मला बुद्धी दिली आणि मग मी निर्णय दिला. अहो चंद्रचूड साहेब, हे जर का तुम्ही जरा आम्हाला आधी सांगितलं असतं ना, तुम्ही तिकडे बसल्या बसल्या तुम्हाला उचलून आम्ही यमाई देवीच्या मंदिरात नेलं असतं. हा लढा उद्धव ठाकरेचा नाहीये, लढा केवळ शिवसेनेचा नाहीये. देशातली लोकशाही मरते, ती टाहो फोडते, संविधान बदललं जातंय, संविधान पाळलं जात नाहीये आणि म्हणून आम्ही आशेने तुमच्याकडे बघतोय, न्याय मागत होतो तुमच्याकडे, तुम्ही देऊ नाही शकलात, काय उपयोग आहे त्याचा? आता नवीन न्यायमूर्ती आलेत, मी त्यांना प्रार्थना करतो की आपण तरी लवकरात लवकर लोकशाहीला न्याय द्या, नाहीतर हे माझं जनतेचं कोर्ट आहेच, हे कोर्ट मला न्याय देणार आहे.
या कोर्टामध्ये मी आलेलो आहे आणि हा कोर्ट, हे कोर्ट म्हणजे तुम्ही न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टी ही आज जरी काढली असली तरी या कोर्टाच्या न्यायदेवतेची पट्टी ही कधीही लागली नव्हती. हे उघड्या डोळ्याने बघते, कारण हा महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा धृतराष्ट्र नाहीये, धृतराष्ट्र नाहीये. उघड्या डोळ्याने बघतोय आणि भोगतोय चाललंय या देशामध्ये हे तो बघतोय. कारण देश म्हणजे कोण? देश म्हणजे देशातली माणसं, म्हणजे तुम्ही. देशासाठी आम्ही अमुक करू, देशासाठी तमुक करू. अरे देश म्हणजे हाच तर देश आहे ना, यांच्यासाठी तर काम करायचंय, यांनाच तर पाणी द्यायचंय, यांनाच तर शेतकऱ्यांना त्यांचा हमीभाव द्यायचा आहे. शेतकऱ्यांना भावाचा पत्ता नाही. मग जर का आज मिंधे कुठेतरी बोललेत अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय केलं, अरे तुझाच व्हिडिओ आहे, तुलाच दाखवतो मी काय केलं ते. त्यांचं कसं झालंय, सगळीकडे जाऊन नमस्कार करतायत, त्या नमस्कारामध्ये काय अर्थ नाही. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. मनामध्ये भाव वेगळेच, ते भाव वेगळेच आहेत, पण काही न करता तुमच्याकडे येत आहेत. आणि काय केलं काय, ह्यांना भाव मरा बरा मिळाला. पन्नास खोके, पन्नास खोक्याला एक एक आमदार तुम्ही विकत घेतला, हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. गद्दाराला पन्नास खोके मिळत असतील तर माझ्या शेतकऱ्याला का नाही देत तुम्ही? शेतकऱ्याने काय पाप केले? आता सुद्धा मला कल्पना आहे की कापसाचा भाव काय, ती कसली काय ढेप म्हणतात तुम्हाला, सरकी ढेप किती? शेतकऱ्यांनी करायचं काय? कापसाला भाव नाहीये, दुधाची तीच हालत आहे. मराठवाड्यात गेलो, विदर्भात गेलो, सोयाबीनचा शेतकरी रडतोय, डाळ उत्पादक शेतकरी रडतोय. मग हे सगळं चाललंय आणि तरी देखील यांना मत द्यायचं, कशासाठी द्यायचं? बरं, या विषयावरती काही बोलायला तयार नाहीत. मोदी आणि शाह दणादण सगळीकडे रोज एक एक सभा घेतात, आज पण कुठेतरी घेतली असेल. आणि येऊन जाऊन एकच, उद्धव ठाकरे ने ये करके बताओ, उद्धव ठाकरे वो करके बताओ. अरे एवढे मोठे विश्वगुरु अजून उद्धव ठाकरेला घाबरता? हत तुमची, तुम्ही संपवलात ना उद्धव ठाकरे. काय काय शिल्लक काय ठेवलं? माझा पक्ष फोडलात, पक्ष चोरलात, चोरली, बरोबर आहे, कारण स्वतःच्या वडिलांचा अभिमान नाही. हे सगळे जे तिकडे महायुतीतले आहेत त्यांना मला आश्चर्य वाटतं, अगदी सगळ्यांना, दिल्लीवाले काय आणि गल्लीवाले महायुतीतले, एकालाही आपल्या वडिलांचा अभिमान नसावा. त्या वडिलों वडिलांचं कर्तृत्व काय? का तुम्हाला माझे वडील लागतायत? म्हणून मी बोललो होतो ना, अरे भाजपला राजकारणात पोरं होत नाही त्याला माझा काय दोष आहे? जोट राजकारण चाललंय म्हणून तुम्हाला राजकारणामध्ये मुलं होत नाहीत ना. तुम्ही काही नेता देऊ शकत ना, मोदींची गॅरंटी आता महाराष्ट्रात चालत, कारण सडकी पडकी गळकी खोटी गॅरंटी महाराष्ट्र कदापि खपवून घेत नाही.
राम मंदिर बांधलं गलटय, संसद भवन बांधलं गलटय, पूल बांधला पडतोय, एअरपोर्टचं छत पडतंय, रस्ता बांधला तडे जात आहेत. शिवाजी महाराज म्हणजे ईव्हीएम मशीन नाहीये की पुतळा उभारला म्हणजे सगळे मतं देऊन मोकळे झाले. दुर्दैवाने गेल्या वेळेला कोकण पट्ट्यामध्ये एक नालायक निवडून आला, तो पुतळा आठ महिन्यामध्ये कोसळला. कोणालाही लाज लज्जा शरम काही नाहीये. मोदींनी कशी तरी गुरबीमध्ये माफी मागितली, पण देवेंद्र फडणवीसांनी अजूनही माफी मागितलेली नाहीये. मी दसरा मेळाव्यामध्ये बोललो की आपलं सरकार आल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं सिंधुदुर्गामध्ये आहे तसं शिवाजी महाराजांचं मंदिर हे मी माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बांधेन. आहे महाराजांचं मंदिर नाही बांधायचं तर अशुभ हाताने महाराजांचा पुतळा उभारणाऱ्या मोदींचं मंदिर बांधणार? पण याला महाराजांचं मंदिर मी बांधणार म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची तळपायाची आग मस्तकात गेली, लाई लाई झाली नुसती अंगाची लाई लाई. आणि मला बोलले ते की उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत, अरे माझी हिंमत माझी हिंमत काय असेल ती एकदा दाखवतो तुम्ही या मैदानामध्ये. उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत असेल तर मुंब्र्यामध्ये पहिल्यांदा बांधावं. मग देवेंद्र फडणवीस, तुम्ही पाच वर्ष आमच्याच टेकू लागला होता, तुम्हाला वरती टेकून तुम्ही मुख्यमंत्री होतात. त्याच्यानंतर आता तुमची तुमचं जे काय वरच्याने कणी कापली म्हणतात मुंबईमध्ये, म्हणजे त्याला मुख्यमंत्र्याचा एक म्हणजे फूल होता तो हाफ केला. माहित नाही मुंब्रा ठाणे शहरात जिल्ह्यात येतं, मधनं गद्दार घेऊन तुम्ही डोक्यावरती बसवला, त्याच्या जिल्ह्यात तुम्हाला मंदिर बांधायला अवघड वाटतं. अरे मुंब्रा पण माझाच आहे आणि मुंब्र्याच्या मुंब्रा शहराच्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला कल्पना नसेल, माझ्याकडे फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, तुकाराम, सावित्रीबाई फुले, शाहू, आंबेडकर यांचं छान एक शिल्प आहे, हे मुंब्र्याच्या प्रवेशद्वारावरती आहे. तुम्हाला कुठे काय आहे तेच माहिती नाही आणि तुम्ही आम्हाला या पोकळ धमक्या आणि आव्हानं देऊ नका. आपण हे इकडे जे काय लढतोय, इकडे बाजूचा मतदारसंघ आपला पाचोरा भडगाव, वैशालीताईच्या प्रचाराची गरज आहे का रे? कारण मी आलो होतो, प्रचंड मोठी सभा झालेली आणि मी मला खरोखर ज्या ज्या वेळेला वैशालीताईला बघतो ना, मला तिची पहिली भेट आठवते. म्हणजे मी तिला अरे तुरे का बोलतो, म्हणजे मी नुसतं उंचीने नाही म्हणत, पण ती लहान होती कॉलेजमधली तेव्हापासून मी तिला ओळखतोय. आरो तात्यांच्या घरी गेलो होतो, यांच्या घरी गेलो होतो, आरो तात्या होते आणि तेव्हापासून ही वैशुताई मी ओळखतो तिला. पण एक कर्तबगार आहे.
हे हे काही सोपं नसतं. यांच्या म्हणजे आता काही वेळेला शब्द जपून वापरावं लागतात, म्हणून यांच्या वडिलांचं काय जातं घराणेशाही बोलायला, पण वडिलोपार्जित वारसा सांभाळणं हे येरागबाळ्याचं काम नाहीये. आणि ती ती समर्थपणाने सांभाळते, समर्थपणाने सांभाळते. काल परवाकडे जेव्हा मोदी सुद्धा म्हणजे कालच नांदेडमध्ये आले होते, काय शिवसेना प्रमुखांची तोंड फाटेपर्यंत स्तुती स्तुती स्तुती. आणि मग त्यांनी सांगितलं की राहुल गांधींकडनं एक चार शब्द शिवसेना प्रमुखांबद्दल चांगले बोलून दाखवावे. मोदीजी तुम्ही सुद्धा याल ना तेव्हा तुमचं ते बाकीचे E D, income tax, C B I वाले आमच्या सगळ्यांच्या मागे लावताय, त्यापेक्षा लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीची सभा जी शिवाजी पार्कवर होती त्या सभेच्या आधी राहुल गांधी, मी सुद्धा होतो तिकडे, जाऊन शिवसेना प्रमुखांच्या स्मारकावरती त्यांनी अभिवादन केलं होतं. तो व्हिडिओ तुम्हाला मी पाठवतो. का कशासाठी या सगळ्या गोष्टी करताय? मग जातीपातीमध्ये कुठेतरी आगी लावायच्या, म्हणजे एकतर हिंदू मुस्लिम आगी लावायच्या. आता वाटेल ते केलं तरी हिंदू मुसलमान दंगेच होत नाहीत, कारण मुसलमान समाजाला कळलंय की उद्धव ठाकरेचं शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे भाजपाचं हिंदुत्व नाही. भाजपाचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे आणि उद्धव ठाकरेचं हे घरातली चूल पेटवणार आहे हे कळलंय, आणि म्हणून मुसलमान माझ्यासोबत आलाय. मग यांच्या पोटात गोळा आला, मग हिंदू मुसलमान दंगे होत नाही. मग हिंदूंमध्ये मराठी मराठी, तर मराठी माणसामध्ये परत जातीपातीमध्ये करायचं, मराठा, ओबीसी, धनगर, आदिवासी. आज इथे सुद्धा तुम्ही या इकडचा सगळा इथलाच नव्हे तर महाराष्ट्रामधला तमाम बारा बलुतेदार सुद्धा माझ्यासोबत आलेला आहे, आदिवासी माझ्यासोबत आलेला आहे, सगळेच आहेत, ओबीसी आहेत, मराठा आहेत. कारण ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावरती संकट येतं त्या त्या वेळेला आपण एकत्र होऊन जर महाराष्ट्र नाही वाचवला तर हे लुटारू महाराष्ट्र आपल्या डो डोळ्या देखत लुटून फस्त करतील. आपली आई आहे महाराष्ट्र, आणि आईवरती संकट आल्यानंतर जर आपण एकमेकांमध्ये खेचाखेची करत बसलो, तुझं माझं तुझं माझं, तर लुटारू आपल्या डोळ्या डोळ्या देखत आपल्या आईला लुटून घेऊन जाईल. हे पाप आपण होऊ द्यायचंय? हे सगळे उद्योग धंदे, हे जो मिंदे मला विचारतोय की अडीच वर्षात काय केलं, अरे कोरोना काळामध्ये लॉकडाऊनमध्ये सुद्धा साडेसहा लाख कोटीचे सामंजस्य करार इथे येणारे उद्योग आपण आणून दाखवत होतो, त्यांना जागा वगैरे सामंजस्य करार मी करून दाखवले होते. पण हे लाचार निघाले. स्वतःला खुर्ची मिळाल्यानंतर महाराष्ट्र हित वगैरे गेलं, महाराष्ट्र खड्ड्यात गेला तरी चालेल, पण मला खुर्ची मिळाली पाहिजे. अरे तुला दिली होती मी खुर्ची, तरी मुख्यमंत्री व्हायचंय, पंतप्रधान व्हायचंय, युनोमध्ये जायचंय, अरे जा चंद्रावर एकदाचा काय तो.
पण स्वतःसाठी आणि स्वतःच्या पोरासाठी महाराष्ट्र लुटला जातोय तरी सुद्धा त्यांचे बूट चाटताय तुम्ही. जे उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये येत होते ते गुजरातमध्ये निघून जात आहेत, महाराष्ट्रातले उद्योग घेऊन जात आहेत. अगदी काल परवाकडे जो एक टाटा एअरबसचा उद्योग आपण विदर्भात आणत होतो नागपूरमध्ये, ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र काय करेल, कुठे जाईल महाराष्ट्र, निवडणूक आहे, मग काय झालं? तरी देखील आपल्या डोळ्या देखत जणू काही जखमेवरती मीठ चोळावं अशा पद्धतीने दिमागदारपणाने तिकडे अहमदाबादला टाटा एअरबसचं त्यांनी उद्घाटन करून टाकले. जाओ क्या करणार करून. मग काय करायचं माझ्या या सगळ्या लोकांनी? एकतर शिक्षणाचा पत्ता नाही, शिकला तरी उपयोग काय? मगाच्या सभेमध्ये मी सांगितलं, ते राजदीप सरदेसाई म्हणून पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार, तुमच्यापैकी अनेकांनी पाहिले असतील किंवा त्यांचे चॅनल किंवा मुलाखती प्रसिद्ध आहेत. ते अमरावतीमध्ये एका शेतकऱ्याच्या घरात गेले, तो व्हिडिओ त्यांनी केलेला आहे. आणि या शेतकऱ्याचं घर कोणतं? दुर्दैवाने ज्या घरामध्ये शेतकऱ्याने आत्महत्या केली होती त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरात राजदीप गेलेत आणि त्या कुटुंबियांशी ते बोलले, त्यांच्या दुर्दैवाने जिचं कुंकू पुसलं गेले तिच्याशी बोलले, दोन मुलांशी बोलले, त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या नातेवाईकांशी बोलले. आणि परिस्थिती एवढी दयनीय आहे, सव्वा लाखाचं कर्ज डोक्यावर होतं, फेडू शकत नाही कारण नापिकी, पिकलं तर भाव मिळत नाही आणि भाव मिळाला तरी भागत नाही, म्हणून त्याने आत्महत्या केली. मग दोन मुलांना त्याने विचारलं, एकाने सांगितलं मी शिक्षण सोडून दिलं कारण शिकूच शकत नाही, पैसेच नाही घरात, कर्ज कसं फेडायचं, कर्ज फेडायचं कसं हा प्रश्न आहे, तर शिकायचं कसं, फी कशी भरायची? पंधराशे रुपये जे दिले जात आहेत त्यातून यांचं कर्ज फेडलं जात नाही ना मुलाचं शिक्षण होऊ शकत आहे. घर चालवायचं कसं हा त्या माऊलीला पडलेला प्रश्न आहे. मग त्याला विचारलं तू शेती करणार का? तो बोलला मी शेती नाही करणार, हमाली करेन, वाटेल ते करेन, पण शेती नाही करणार. हे दिवस या महाराष्ट्रावरती आलेत आणि आम्ही आपले काय मोठे आव आणतायत हे लोक, मोठमोठ्या जाहिराती ह्यांचे थोबडे दाखवण्यासाठी म्हणून लोक पैसे देत आहेत. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपयामध्ये घर चालत नाही. आणि म्हणून आपण जे ठरवले की आपलं सरकार आल्यानंतर पंधराशे नाही तर तीन हजार रुपये मी माझ्या भगिनीने भगिनीने देणार आहे. आणि शिक्षण पैशाअभावी घेऊ शकत नाही, म्हणून जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना सुद्धा मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. पोलीस आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, निवृत्तीनंतर त्यांना सुद्धा परवडणाऱ्या दरामध्ये मी घर देणार आहे.
सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे. आशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहे. अनेकदा असं होतं की हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, पण पैसे खिशामध्ये नसतात, कारण कधी पटकन कधी आणीबाणीसारखी परिस्थिती आली, अचानक काहीतरी घडलं, अनपेक्षित घडलं, पण हॉस्पिटलमध्ये जायचंय, दवाखान्यात जायचंय, पैसे नाहीत, पैसे नाहीत म्हणून तिकडे उपचार मिळत नाही. मग काय, पैसे येईपर्यंत भरेपर्यंत कधीतरी कदाचित जो रुग्ण असतो तो दगावतो, कारण काय नाही, खिशात पैसे नाहीत. आणि म्हणून आपण आणखीन एक योजना आणतोय, पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल ट्रीटमेंट ही सुद्धा देतो आहोत. अनेक गोष्टी आपण करतोय. महागाई जी वाढत चाललेली आहे ती महागाई रोखण्यासाठी शेतकऱ्याचं एका पैशाचं नुकसान होऊ न देता पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. मग त्याच्यामध्ये तांदूळ असेल, गहू असेल, साखर आहे, तेल आहे, डाळ आहे. शेतकऱ्यांना हमी भाव तर देऊच. आणि जसं मी मुख्यमंत्री असताना दोन लाखापर्यंतची पीक कर्ज मुक्ती दिली होती, तशीच परत तीन लाखापर्यंतची पीक कर्ज मुक्ती आपलं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे महत्वाचे म्हणजे प्रत्येक निवडणुकीत वर्ष झाली, भाजपची दहा वर्षे गेली, यांची आणखीन गेली, त्यांची गेली, तरी आलं तरी तर तुमचं हा कालवा पाहिजे सगळं, तो म्हणजे नुसती कालवा कालव चालले, पण सिंचनाचा प्रश्नच सुटत नाहीये. हे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आपण प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही. हे दमदार सगळे नवीन सहकारी आज सुद्धा बघा ना किती लोक आली शिवसेनेत. उन्मेष दादा आहे, करण दादा आहे, अनेक आज भाजपचे कार्यकर्ते आले. कारण भाजपमध्ये आता सच्च्या कार्यकर्त्यांना स्थानच उरलेलं नाहीये. सगळे बाहेरची लोक आणून त्यांच्या डोक्यावरती बसवत आहेत. मग ज्यांनी भाजपा महाराष्ट्रामध्ये रुजवली त्यांनी काय करायचं, नुसतं सतरंजा उचलायच्या. म्हणून सगळे जे भाजपवाले आहेत त्यांना मी आवाहन करतोय की तुमचं माझं भांडण नाही, तुमच्या डोक्यावरती भ्रष्टाचारी सगळे बसवलेत. जे मोदी सांगतात ना महाविकास आघाडीच्या आघाडीला म्हणजे चाक पण नाही आणि ब्रेक पण नाही, पण मोदीजी तुमच्या इंजिनाला भ्रष्टाचाऱ्यांची चाकं लागलेत, ती चाकं आम्ही आता पंक्चर करणार आहोत. आणि म्हणून सगळे जे निष्ठावंत भाजपवाले आहेत, बिचारे आता कोपऱ्यात पडलेत, त्यांना सांगतो उघड आला नाहीत तरी वीस तारखेला जे करायचं ते करा. आणि तुमचा जो मी जोश बघतो आहे, हा जोश या सभेपुरता आहे का वीस तारखेला दाखवून तेवीस तारखेला तुम्ही साजरा करणार आहात हे पहिले सांगा नक्की. मग या सगळ्या परिसरामध्ये ठीक आहे, लोकसभेमध्ये झालं, पण हा संपूर्ण परिसर, जळगाव पूर्ण जिल्हा, जिथे जिथे मशाल आहे तिकडे मशाल, जिथे हात आहे तिकडे हात, आणि जिकडे तुतारी फुकणारा मावळा असेल तिकडे तुतारी. बरोबर ठरलं? कारण मी मनापासून सांगतोय, तळमळीने सांगतोय, आणि आत्तापर्यंत मी जे जे बोललो ते करून दाखवलं की नाही एवढंच तुम्ही मला सांगा. एकाल तरी कोणाला मी खोटा शब्द दिलाय? मग मी एवढी सगळी वचनं दिल्यानंतर तुम्ही हे एक वचन मला देऊ शकता की नाही? ठीक आहे, मग असेच जागरूक राहा, जागते राहा. कारण जर का आता तुम्ही जागते राहिला नाहीत तर रात्रच नाही तर दिवस सुद्धा महाराष्ट्राच्या वैऱ्याच्या आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या वैऱ्याला आत्ताच गाडा, आत्ताच गाडा आणि महाराष्ट्राचं रक्षण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.